हे खरं आहे तुमचं की तीन माणसांनी पाहिलेली मुलगी कुठं मिळणार?
माझी विनंती तेवढी, त्याला तेवढा परत दरबारात घेऊन या.
कशाबद्दल?
त्याच्या मनात काहीतरी चांगलं व्हावा. बाप वैरी नसतो.
ठीक आहे,
कोणत्याही बापाला वाटत नाही की आपल्या डोळ्या देखत आपल्या मुलाचं वाटोळ हो म्हणून.
अगदीच बरोबर आहे, खरोखर आहे.
त्याला समजावून सांगा, तुमचं आणि त्याचं चांगलं जमतं म्हणून म्हणतोय मी.
ठीक आहे महाराज, आहे मला आशीर्वाद द्या. बाळयुवराजाची समजूत काढतो आणि परत घेऊन येतो.
लवकर या, लवकर या, लवकर या.
ठीक आहे, येतो आहे,
जा तुम्ही, त्याला ताबडतोब घेऊन या.
येतो आहे.
या तात्यासाहेब. तात्यासाहेब त्याला चांगले बोलतात. मी कधी कधी चोरून पाहिलं, तात्यासाहेबांचं त्यांचं प्रेम फार चांगलं आहे. माझ्या मुलाला ते घेऊन येतील याची मला खात्री आहे. बाळ, मी बाप आहे रे, तुझ्या सुखासाठी मी वाटेल ते करेन. लग्न कर म्हणतोय तू, तू नाही तसली आट्ट घालतोयस म्हणजेच तू बापाला काहीतरी आडवं लावलंस ना. तात्यासाहेब, तुम्हाला माझा आशीर्वाद आहे, ताबडतोब केलं पाहिजे.
बाबासाहेबांनी लग्नाचा विषय माझ्या डोक्यात घातला, पण बाबासाहेबांना मी सांगितलं फक्त 3 लोकांनी पाहिलेल्या मुलीशीच मी लग्न करेन. बाबासाहेबांनी त्यावेळी नाराजी व्यक्त केली आणि सांगितलं या जगात असं कुठं घडणार नाही, पण माणसांना माहित नाही, प्रयत्न केल्यानंतर सगळ्या गोष्टी साध्य होत असतात. तात्या साहेबांना काय सांगितलं असेल, त्यांच्या मुखातून आपल्याला काय निरोप मिळतोय हेही आपल्याला या ठिकाणी ऐकायला हवंय.
बाळयुवराजे, का दुःखी कशी झाला? वेड्यासारखं काय म्हणजे डोक्यात विचार आहे तुमच्या खुळ्यासारखे. येताना महाराजांना काय म्हणून आला तुम्ही?
तात्या साहेब म्हणजे बाबासाहेबांना तुम्ही जाऊन भेटलात,
नाही का तर मग
त्यांनी दरबारमध्ये घडलेला संपूर्ण आमच्याबद्दलचा वृत्तांत तुमच्या कानावरती घातला असेल.
तो ऐकला म्हणून इथपर्यंत आलो ना मी.
मग सांगा बाबासाहेबांना की या जगात असं कधी घडलंय का नाही? आणि घडत असतं, फक्त आपण प्रयत्नशील राहिलं पाहिजे. बाबासाहेबांनी आम्हाला सांगितलं तुमच्या लग्न करायचं आहे,
मग काय वाईट बोलले त्यात?
पण आम्हाला लग्न करायचं नव्हतं, फक्त या गोरगरीब जनतेच्या पायाचा दास म्हणून त्यांची सेवा करायची होती. पण बाबासाहेबांच्या ज्यावेळी तळ पायाच्या मस्तकाला गेली त्यावेळी आम्ही बाबासाहेबांना होकार दिला लग्नाला. पण त्या ठिकाणी आम्ही बाबासाहेबांना एक अट घातली की आम्ही लग्नाला तयार आहोत, पण एक अशा मुलीशी की त्या मुलीला फक्त या भूतलावरती 3च लोकांनी पाहिलेली असली पाहिजे.
बाळयुवराजे ते कोणते काय ते मी ऐकलं आहे. बाळयुवराजे, जे बोलायचं ते बोलावं ना, घडणाऱ्या गोष्टी बोलू नये. हे घडतं का कुठं?
म्हणजे बाबासाहेबांच्याच पंक्तीत तुम्ही बी आला.
मग नाही का तर?
पण तात्यासाहेब, प्रयत्नशील राहिलं की सगळं काही घडत असतं. तुम्ही जर प्रयत्न केला तर तिथपर्यंत आपण पोहोचू शकतो, ही माझ्या मनाची खात्री आहे.
अरे वा,
कारण सत्याचा पाठीराखा तो परमेश्वर आहे. सत्य बाहेर येण्यासाठी थोडा वेळ लागतो, पण एक ना एक दिवस सत्य बाहेर येत असतं.
वा, खरं काय म्हणजे सत्य बद्दल हुडकायचं असेल तर त्याचा शोध करावा लागतो, पण बाळीवराज याच्यासाठी त्याग करावा लागेल, हे राज्य सोडावं लागेल, माया सोडावी लागेल.
हो, मी प्रत्येक गोष्टीचा त्याग करण्यास तयार आहे.
काय
हो
म्हणजे एवढी मरायची म्हणजे खच्चीकरण केलं आहे तुम्ही.
हो, मनाची पूर्ण तयारी करूनच हा शब्द बाबासाहेबांना मी दिलाय.
वा, ठीक आहे. मी तर कशाला भेटतोय, जिकडे तुम्ही तिकडे मी.
म्हणजे त्या मुलीचा शोध घेण्यासाठी तुम्ही चाललात, पण बा तात्यासाहेब तुम्हाला एकट्याला जाता येणार नाही, तुमच्या सोबतीला मी असेल.
हो.
कारण डोळ्यानं पाहिलेलं सत्य आणि कानानं ऐकलेलं असत्य असतं. तुम्ही ज्या मुलीला पाहण्यासाठी जाणार आहे ती मुलगी खरं आहे की नाही खोटं आहे हे मला आजमावून पाहायचं आहे, म्हणून मी तुमच्या सोबतीला येणार.
वा बाळीवराजे, मग तर दुधात साखर पडली म्हणायची. वा, चला एकाला दोघं झालो, शोध करून त्यावेळेस परत आपण दरबारात येऊ.
पण आपण हा दरबार सोडून जंगलचा रस्ता धरला पाहिजे, कारण जात असताना जंगलातून आपल्याला मार्ग काढायचा आहे.
ठीक आहे, चला मग निघा.
चला ताबडतोब.
मार्ग जंगलाचा.
तात्यासाहेब, राज दरबार सोडून आपण जंगलपर्यंत आलोय.
हो
आता या जंगलात प्रवेश करायचा आहे, पण जात असताना थोडी जंगलची माहिती घेत गेलं पाहिजे.
करायचं ना असं ना.
चला ताबडतोब. तात्यासाहेब,
बाळीवराजे आपण आलो आहे, तुम्हाला माहिती दिली असते पण फार वेळ झालेला आहे.
पण तात्यासाहेब आम्ही राज दरबार सोडून कधी या जंगलपर्यंत आलो नाही.
म्हणजे
आमचा आयुष्याचा आतापर्यंतचा प्रवास फक्त राज दरबार ते शाळा आणि शाळा ते राज दरबार एवढाच. पण या घनदाट जंगलातून चालत असताना चैत्र मासाचं ऊन आहे, या उन्हामुळे माझ्या पायाला फोड आले, तहानेनं कंठ कसा माझा सुकत आलाय. तेव्हा माझी तुम्हाला विनंती आहे, या जंगलामध्ये कुठं पाणी भेटत असेल तर माझ्यासाठी थोडं पाणी घेऊन आलात तर राहिलेला प्रवास आम्ही आनंदाने आपल्या सोबत करू.
वा बाळयुवराजे, बोलणं सोपं असतं, करणं फार महान असतं. बोलला तुम्ही, शाळा ते घर आणि राजवाडा, आणि आता हे त्रास व्हायला त्यामुळे तुम्हाला तहान लागली. ठीक आहे, तुमची पूर्तता करणं माझं काम आहे, पण एक ह्या झाडाखालून तुम्ही हलायचं नाही.
तात्यासाहेब, टाकीचे घाव सोसल्याशिवाय माणसाला देवपण येत नसतं.
बरोबर आहे बाळयुवराजे, मला कळत आहे.
तेव्हा ज्यावेळी माणसाला कष्ट करावं लागतं, त्या कष्टाचं ज्यावेळी माणसाच्या हातात फळ मिळतं त्यावेळी त्या फळाची किंमत माणसाला कळते. कारण कष्टातून मिळालेलं सुख हे अजरामर सुख असतं आणि अचानक मिळालेलं सुख हे क्षणिक असतं.
अगदी बरोबर आहे.
म्हणून मी या ठिकाणी झाडाखाली थांबतोय. आपण ताबडतोब पाणी घेऊन या.
ठीक आहे, पण एक जोपर्यंत मी येत नाही ह्या झाडाखालून तुम्ही हलायचं नाही.
तात्यासाहेब, मी तुम्हाला शब्द देतो, एखाद्या चातकाप्रमाणे या ठिकाणी आपली वाट पाहिन मी.
जंगल झाड आहे, शोध करतो आणि नंतर पाणी घेऊन तुमच्या.
ठीक आहे.
ठीक आहे गोसाई. परमेश्वरा, खरोखर कसला प्रसंग म्हणायचा, पण नाही, मी त्यांचा सेवक आहे, त्यांची पूर्तता करणं माझं काम आहे. कुठं पाणी असेल तिथं जायचं, बरी जीवाला धोका झाला तर चालेल, पण पाण्याचा शोध लावायचा, गेले पाहिजे पाण्यात.
मलाच म्हणतात पाच फडाचा भुजंग. आरामखोर, पूर्वजन्मीचं वैर फेडण्यासाठी मी इथं आलेलो आहे. आता तर तुला या जंगलातून सुटका नाही. आज तुला फस्त करून टाकतो. आरामखोर, पाच फळाला भुजंग म्हणतात मला. पूर्वजन्मीचं वैर फेडण्यासाठी मी इथं आलेलो आहे. सावधान.
अरे बापरे, कसला तलाव म्हणायचा, किती सुंदर पाणी आहे. आपण पाणी झारी भरून घ्यावं आणि बाळी युवराजाकडे गेलं पाहिजे. अरे काय पाणी पाहतो तोच पाच फुटाचा भजन आज चाल करून माझ्याकडे येत आहे. आपण हे तर झालं पाहिजे. जर नाही सावध झाला तर तो मला ठार करेल. परमेश्वरा, खरोखर माझं आयुष्य भरपूर होतं म्हणून मी जगलो. हा प्राणी का हलका आहे का? पाच फड्याचा भुजंग आहे, पण मी त्याला ठार केलाय. माझा धोका टाळलाय. त्याच्या तोंडातून काहीतरी पडलं आणि ते जसा आकाशात तारा चमकावा तसा त्याचा उजेड चमकत आहे. पण तो मातीत पडल्यामुळं जरा स्वच्छ नाही, तर ह्या पाण्यात जरा स्वच्छ करावा आणि मग कसा दिसतो ते पाहायचं आहे मला. अरे बापरे, हे काय? ह्या वस्तू ज्यावेळी माझ्या हातात आली, ह्याला ह्या पाण्याला स्पर्श केल्यानंतर हा मला रस्ता दिसतो आहे. हा रस्ता कुठेपर्यंत जातो तिथं आपण गेलं पाहिजे आणि याचा शोध केला पाहिजे.
अगं बाई, हा माणूस इथं काय हो? कोण तुम्ही आणि इथं कसं आला?
मी कोण का असेना, पण तुम्ही ह्या पाण्याच्या खाली कसं
अहो म्हणूनच म्हणते इथं माणूस कोण येऊ शकत नाही, पण तुम्ही कसं काय आला?
का?
पण असू द्या, आला, पण तुम्ही इथं थांबू नका, इथून लवकर माघारी जावा.
म्हणजे नाही नाही, असं का अगोदर बोलता? मी काय तुमचा गुन्हेगार आहे का? मी तुमचं काय म्हणजे काय नुकसान केलं आहे का? कशासाठी असं बोलता तुम्ही अचानक?
अहो तसं नाही, इथे वेळ घालवू नका.
मग
जर माझे बाबा इथं आले तर तुम्हाला खलास केल्याशिवाय राहणार नाही, तिथून निघून जावा तुम्ही.
वेळ घालू? बापरे, तुमचे बाप मला खलास करतील?
हो.
अहो पण मला सांगा, त्यांचं माझं काय वैर आहे का? काय त्यांचं माझं भांडण आहे का? कशासाठी मला ते खलास करतील?
अहो ऐका ना, मी सांगते, तुम्ही इथून निघून जावा.
पण तुमचे वडील तर कोणते तर सांगा ना मला.
अहो माझ्या बापाचं नाव ऐकलं तर माणूस थरथर थरथर कापतोय आणि तुम्ही बघायचा काय विचार करता?
काय? बापरे, एक गरीब म्हणून समजा, तुमच्या वडिलाचं मला नाव सांगा, मी त्यांची माफी मागेन, त्यांचा हात पाय धरेन, नाव तर सांगा मला.
अहो तुम्ही इथून निघून जावा ना, कशाला माफी मागताय तुम्ही?
अहो,
तुमचं मरणाच नाव तोडले वाटतं.
म्हणूनच विचारत आहे, ते कोण आहे ते मला सांगा.
म्हणजे माझ्या बापाचं नाव तुम्हाला ऐकायचं आहे?
हा,
अहो पाच फड्याचा भुजिंग तोच माझा वडील आहे, म्हणून इथून निघून जावा तुम्ही, इथं थांबू नका.
काय पाच फळ्याचं भुजंग ते तुमचे
वडील आहेत
बाई?
का?
आता कसं सांगून कुठल्या तोंडाने सांगू?
अहो काय झालं काय?
काय झालं?
हा
तुमच्या ऐकायची तयारी आहे ना?
म्हणजे ऐकायची तयारी? असं काय घडलं आहे?
मग कान खुले करून ऐका. जे तुमचे पाच फड्याचे भुजंग आहेत ना, त्यांचा माझ्या हातून खून झालाय.
हा अरे देवा, बाबा काय ऐकते? माझ्या वडिलाचा खून केला तुम्ही. अहो काय केलं तुम्ही? माझा आधार म्हणजे माझे वडील होते. माझ्या वडिलाशिवाय मला कोणी नाही हो. आणि माझ्या वडिलाचा खून केला तुम्ही. काय म्हणा हो तुम्हाला? अहो माझ्या बापानं काय गुन्हा केला होता तुमचा?
दुःखाला आवर घाला का तर तो माझ्यावर चाल करून माझा प्राण वाचवण्यासाठी तुमच्या वडिलाचा मी खून केला.
बाबा, बाबा का हो मला सोडून गेला तुम्ही बाबा? आता काय करू?
मनाला धीर द्या, सावरा यातून. म्हणजे मला एक विचारायचं आहे, ते तुमचे वडील, आणखी तुम्हाला कोण नातेवाईक?
हो नाही हो, ह्या जगात मला कोणी नाही आणि ह्या जगात काय चालतंय ते पण मला माहिती नाही हो.
म्हणजे म्हणजे बाहेरच्या जगात काय चालते ह्याची तुम्हाला कल्पना नाही.
नाही नाही,
ते वडील, आणखी कोण तुम्हाला?
अहो ह्या जगात फक्त तीनच माणसानं मला पाहिले.
काय
हो
म्हणजे कुणी कुणी तुम्हाला तीन माणसांनी पाहिले ते तर सांगा ना.
अहो, जन्म देतेली माझी आई,
जन्म देणारी तुमची आई,
दुसरा म्हणजे माझा वडील आणि तिसरं म्हणजे तुम्ही मला पाहिले.
तुमचे वडील. काय
ह्याशिवाय मला कोणी पाहिले नाही हो. म्हणून म्हणते माझ्या बाबाचा फोन केला तुम्ही. आता ह्या जगात कोण आहे माझं? कोण माझा सांभाळ करणार सांगा ना.
बाई, खरोखर देव जे करतो ते खऱ्यासाठीच करतो. फक्त या जगात तुम्हाला तीन माणसांनी पाहिले ना,
हो
ठीक आहे, मी दुःखाला आता आवर घालतो, पण एक आनंदाची बातमी सांगतो. माझ्या मित्राचं म्हणजे पण आहे, या जगात तीन माणसांनी पाहिलेली स्त्री, तिच्याशीच मी लग्न करेन.
म्हणजे
हा, जर त्यांना घेऊन येतो, तुमची परवानगी घेतो.
मग ते कुठं आहेत? नाही नाही
आणि एक तुम्ही आज माझी मुलगी आहात, आज मी तुम्हाला नाव देतो आहे लक्ष्मी म्हणून. खरोखर माझी तुम्ही लक्ष्मी आहात.
नाही नाही, काय तर बोलून माझी समजूत काढून इथनं तुमची सुटका करायला लागलाय तुम्ही. नाही, तुमच्यावर माझा विश्वास नाही हो.
लक्ष्मी, खरोखर मी आज तुला मुलगी मानले, तुला सोडून जाणार नाही. त्या परमेश्वराची शपथ घे.
माझ्या हात जोडून विनंती आहे हो तुम्हाला.
मला सुद्धा कोणी नाही, तूच आता माझ मुलगी, तू आई, तू बाप, तू आता.
ह्या जगात आता मला कोणी नाही हो.
आई सोडून गेली, बाप पण मला सोडून गेला. आता काय करू? आणि तुम्ही जर मला सोडून गेला, मला कोणी नाही हो. मी तुमच्या हात जोडते, पाया पडते, पण तुम्ही माघारी या.
नाही लक्ष्मी, तुला सोडून जाणार नाही. मला मरण आलं तर चालेल, पण तुला सोडून जाणार नाही. हे काय मला फक्त वर जाण्याची परवानगी दे.
खरं सांगताय तुम्ही?
हा
तुम्ही माघारी येणार?
येणार ना, परमेश्वराची शपथ घेऊन सांगतो, येणार ना. जिथे माझ्या मुलगी धोक्यात आहे तिथे मी तुला कसा सोडून जाऊ सांग ना.
या तुम्ही.
हे काय येते?
परमेश्वरा, काय करू मी? हा माणूस मला धीर देऊन गेलाय. परमेश्वरा, ह्याला बुद्धी दे, माघारी यायची बुद्धी दे.
तात्या साहेबांना जाऊन बराच वेळ झाला, अजून तात्या साहेबांचा पत्ता नाही. दिवस मावळतीला चाललाय. दिवस मावळण्या अगोदर आपल्याला या जंगलातून बाहेर पडायचं आहे. पण तहानेनं माझा कंठ सुकलाय, त्यामुळं माझाही पर्याय चालत नाही. आणखी थोडा वेळ या ठिकाणी त्यांची वाट पाहिलीच पाहिजे.
वेळ झाली म्हणून बाळयुवराजी माझी वाट पाहत बसली असेल, पण हे आनंदाची बातमी सांगायला विसरायची नाही. बाळयुवराजे
तात्यासाहेब आला, पण हातात पाण्याची झारी दिसत नाही.
बोला, सगळी काय व्यवस्था होईल.
म्हणजे
मला एक विचारायचं आहे, तुमचं पण काय होतं ते सांगा ना.
बोला. पण मी केलेलं पण आणि या ठिकाणी आपण घडलेलं वास्तव्य याच्याशी काय संबंध?
फार मोठं वास्तव्य आहे, सांगतो.
म्हणजे मी पण केला होता बाबासाहेबांच्या समोर, फक्त 3 लोकांनी पाहिलेल्या मुलीशीच मी लग्न करेन.
मग तेच गोष्ट आज घडली आहे आणि मी प्रत्यक्षात पाहून आलो आहे.
पण या जंगलात माझा विश्वास नाही. ज्यावेळी मी डोळ्यानं पाहिन त्यावेळी त्या गोष्टीवरती विश्वास ठेवीन.
असं ना?
हो, चला आता आपण.
मग वेळ कशाला, चला लवकर आता चला. पाहिलं बाळयुवराज, हे पाणी.
काय करायचं बाई, बराच वेळ झाला, अजून तो माणूस गेला आला नाही. येते का नाही काय माहीत.
तात्यासाहेब, हे मी काय पाहतोय?
बोला.
तुमच्या हातात कसला तरी लाल आहे, तो पाण्याला स्पर्श करतात पाणी दुभंगलं गेलं, पाण्यातून मार्ग तयार झाला. पाण्याच्या तळाशी आलो, पण पाण्याच्या तळाशी येतात एका स्त्रीचं दर्शन घडलं. काय चमत्कार आहे, नेमकं काय घडलं हे तर मला समजू द्या.
फार मोठा चमत्कार आहे. आता मी विचारण्यापेक्षा त्या स्त्रीला तुम्हीच विचारा, तुमच्या भाषेत हा म्हणजे विश्वास पटेल तुम्हाला.
असं ठीक आहे.
नमस्कार.
नमस्कार, बोला.
तुमची माझी ओळख नाही, पण आज या ठिकाणी मला तुम्हाला पाहून आश्चर्य वाटतंय.
हो. काय हो?
कारण पाण्याच्या खाली आजपर्यंत मानवानं कुणीही वास्तव्य निर्माण केलेलं नाही, पण आज तुम्ही पाण्याच्या खाली राहता.
हो.
याच्या पाठीमागचं गोड बंगाल काय आहे हे आम्हाला समजायला हवं आहे.
आम्ही पाण्याच्या खालीच राहतो. तो लाल आहे ना, त्या लालाला पाण्याचा स्पर्श झाला तर पाणी दुभंगलं जातं आणि मधून वाट होती आम्हाला जायला, आज जायला वरती याला, म्हणून आम्ही
म्हणजे तुमचं आतापर्यंतचं जीवन संपूर्ण पाण्याच्या खाली.
हो, पाण्याच्या खालीच राहतो आम्ही.
मग मला सांगा तुमच्या पूर्व जन्माची थोडक्यात कहाणी. आतापर्यंत तुम्हाला या भूतलावरती पाहिलं असेल कुणी कुणी?
म्हणजे तुम्हाला सांगितलं पाहिजे, अहो या जगात मला कोणी पाहिलं नाही, फक्त तीनच माणसांनी पाहिलं.
ते कोणी?
ती म्हणजे जन्म देतेली माझी आई, दुसरं म्हणजे माझा बाप आणि तिसरं म्हणजे हा माणसानं मला पाहिलंय.
तात्यासाहेब, लग्न करेन तर मी याच मुलीशी लग्न करेन. आता वेळ न लावता ताबडतोब लग्नाची तयारी करा.
हो हो, उतावळ होऊ नका, त्याच्यासाठी तर तुम्हाला घेऊन आलोय. पण एक आता दरबारमध्ये लगेच जायचं नाही, हे आनंदमय बातमी मी सांगणार आणि इथं तुम्हाला गंधर्व पद्धतीने तुमचा विवाह करून ही आनंदाची बातमी महाराजांना सांगतो. तोपर्यंत तुम्हाला इथं हलता येणार नाही.
ठीक आहे तात्यासाहेब.
हे बघा, तुम्हाला माझी विनंती आहे.